वार्देर भाक्रम्ण। वार्देर भाक्रम्ण। भार्दौण। भार्दौण। नमस्कार विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत अतुलनीय शौर्याबद्दल भारतीय सेनेचे अभिनंदन शहीदांना श्रद्धांजली काँग्रेस देशासोबत सेनेसोबत नेहमी विजय हिंदुस्थानचाच होणार खासदार प्रणितिताई शिंदे सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने भारतीय सैन्य दलाच्या समर्थनात खासदार प्रणितिताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जय हिंद यात्रा जय हिंद यात्रा काढलेली आहे काँग्रेस पक्षाने हिंद यात्रा अतिशय ढालशी अशी कामगिरी केली सशक्त आपली सेना आर्मी नेवी आणि एअरफोर्स आहे त्यांच्यासाठी या देशा देशासाठी जेव्हा देशावर असा संकट येतो तेव्हा आम्ही सगळे राजकीय पक्ष वगैरे काही नसतं आपण सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खानदाला खांदा लावून एकत्र असतो आणि आज खरं तर आपला विजयच आहे असं आ, पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझमने काम केलं ज्या पद्धतीत पहिल्या दिवशी आपण त्यांची अवॅक्स जी त्यांची सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टीम असते ती आपण पाडली ते आप ह्याच्यावरून कळतं की आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा आपले जे शस्त्र आहे ते किती टिरियर आले त्यांच्यापेक्षा एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं तर आणि तरी आपण संयम आणि गंडा एक बालिश राज देश आहे पाकिस्तान त्यांच्याकडे तीन चार दिवसापर्यंत पुरेल असं एवढं अम्युनेशन आहे एवढे पैसे आहे आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलं आहे तर अजून त्यांना काय संपवायचं आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील प्राजत्याकडून चुकलं आहे की भारतीय सेनासमोर सेनेसमोर ते टिकू शकत नाही उलट आपल्या देशात धर्मा आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अहवा पसरवून आपल्या देशात तेल निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तर अर्थात आपण कोणीही गोष्ट बळी पडणार नाही होत पण हे हे डिएस्क्युलेट हे, आपण हे केलं नाही ते डी एस आपण हे एस्क्युलेट केलं नाही उलट आपण डीएस्क्युलेट केलं ते एस्कुलेट करताना काल दिसले पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे खरं तर हा विजय आहे भारत भारताचा आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान रजौरीमध्ये असेल पूंछमध्ये असतील काही ठिकाणी थोडे त्या झाले झालेत त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि असं की सांत्वन आम्ही करतो त्यांच्या कुटुंबियाचं पण जेवढे कॅज्युलिटीज मला असं पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी म्हणते अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी नेव्ही आणि एअरफोर्सने केली दोन महिला आपल्याला प्रेस किफिंग देत होत्या विक्रम मिश्रिंसोबत आणि महिला या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंधू हे सक्सेसफुली आपल्या आर्म फोर्सेसनी केलं त्याबद्दल त्यांचं ते अभिनंदन करते आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्तान आणि भारत देशाची ताकद काय आहे कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेची गरज कशा पद्धतीने बघता येईल नाही नेहमी मध्यस्थी करायला कोणीतरी लागतं पण कारण दोन्ही न्यूक्लिअर आहेत न्यूक्लिअर वेफिन्स दोघांकडे आपण तर ते संयमाने वापरणार पण पाकिस्तानचा भरोसा नाही आणि म्हणून अमेरिकेला पडावं लागलं मध्ये पण मागच्या वेळेस जेव्हा इंदिराजींनी जेव्हा पत्र लिहिलं होतं अमेरिकन प्रेसिडेंटला दुसऱ्या दिवशी पाकिस्तान सरेंडर झालं सीज फायर सरेंडर खरं तर तेच करायला पाहिजे होतं पाकिस्तानने पण ते सीज फायर अनाऊन्स केलं तरी मला असं वाटतं जे निरागस जीव जातात ते नाही झालं पाहिजे कोणत्याही युद्धात आणि म्हणून ते सीज फायर झालं तर विजय झाला असं मी समजते भारताचं आणि भारतीय सेनेचा अभिनंदन आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण देशभरात सुरू केली आहे की आर्मी नेवी आणि एअरफोर्सच्या सन्मानार्थ ज्या पद्धतीत त्यांनी या ते युद्धाला किंवा या कॉन्फ्लिका सामोरं जाऊन अतिशय ज्याला आपण प्रेम म्हणतो त्या ते पद्धतीत त्यांनी सशक्त अशा पद्धतीत त्यांनी सामना केला वारंवार पाकिस्तान बालिशपणे चारशे ड्रोन कुठे पाचशे ड्रोन पाठवत होतं पण एकही ड्रोन आपण आपल्या मध्ये पडू दिलं नाही कारण का आपली अँटी डिफेन्स मेकॅनिझम तिकडे एवढं स्ट्रॉंगली एवढं शूर पद्धती उभं होता आपल्याकडे जे वेपन आहे किंवा जे अँटी डिफेन्स एवढं डिव्हलप्ड आहे मला असं वाटत त्याचं नाव रुद्र का सुदर्शन आणि रुद्र हे आहेत आणि ते एका वेळेस चार चार हजार आ, फायर करून आपण पार पाकिस्तानी पाठवलेल्या जे टर्कीमध्ये मध्ये बनवलेले ड्रोन्स आहेत त्यांना आपण नाकाम केलं न्यूट्रलाइज केलं ही आपल्या सेनाचा विजय आहे आणि त्यांचा वेन आहे त्यांना मी या ठिकाणी सलाम करते आज जेव्हा जेव्हा ब्रीफिंग घेत होते तेव्हा एका साईडला कर्निल कुणीशी महिला होत्या दुसऱ्या साईडला कर्निल सिंग त्या पण विंग कमांडर सिंग होत्या त्या पण दोन्ही महिला आज या मातृभूमीचा रक्षा करायला महिला सेना आणि नेव्ही आणि आर्मी मधल्या सशक्तरित्या काम करत आहेत रात्र दिवस पहलगाम मध्ये जो अटॅक झाला आणि त्याच्यानंतर ऑपरेशन जेव्हा झालं ऑपरेशन काँग्रेस पक्ष हा कोणत्याही राजकारण न करता सगळे सर्व पक्ष खांद्याला खांदा लावून देशाच्या लोकांसाठी देशासाठी एकत्र राहिले एका शत्रूच्या विरोधात मला असं वाटतं शत्रूच्या विरोधात एकत्र राहून राहण्यातच आपल्या देशाची ताकद आहे आणि त्याच्यामुळेच वायुसेना असेल आ, नेवी असेल आर्मी असेल त्यांना किंमत मिळते आज खरंच मी त्यांना सलाम करते आणि अर्थात हे सगळं होताना जे शेलिंग झालं पुंछमध्ये त्याच्यात आपले काही जवान शहीद झाले त्यांना पण मी या ठिकाणी त्या आम्हा जवानांना श्रद्धांजली अर्पित करते जे सिव्हिलियन या ठिकाणी शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पित करते काल जम्मू काश्मीरमध्ये एक ऑफिसर मध्ये त्यांच्या घरावर शहीद पडलं ते शहीद झाले अनेक असे झाले ते आपल्याला कळेलच त्यांना तर त्यांना देखील मी श्रद्धांजली अर्पित करते खरं तर सीज फायर झालं चांगली गोष्ट आहे कारण का ह्याच्यामध्ये जे जीव आहेत जे निरागस माणसं त्यांचे जीव जात असतात पण आठवण येते जेव्हा इंदिरा गांधींनी त्यावेळेस अमेरिकेच्या प्रेसिडेंटला लिहिलेलं तेव्हा दुसऱ्या दिवशी पाकिस्तानी सरेंडर केलेलं पाकिस्तानी खर तर आपल्या समोर सरेंडर केलं पाहिजे कारण का आपण संयम आपण जर रिटायलिएट केलं असतं का तर कदाचित पाकिस्तानकडे फक्त ते चार दिवस असणारे पैसे आणि आहे पण आपण संयम आहोत आपण संयमीने केलं आणि त्याच्यातच आपली जी मॅच आपल्या सेनाची ती दिसून दिसून आली त्यांचे सगळे प्रयत्न आपण नाकाम केले आणि निंबर्गी सर म्हणाल्याप्रमाणे ठीक थी, ठिकाणी ते आपल्या करतात आपण इथे हमला केला धार्मिक देशात निर्माण काम हे त्या गोष्टीचा मी निषेध करते आता मला असं वाटतं त्याला कळून चुकले की आपली सेना कुठे आणि त्यांची सेना कुठे आपली लोकशाही आहे त्यांचं मिलिटरी राज आहे त्यांच्या त्यांचे प्राईम मिनिस्टर जेलमध्ये आहेत आणि याच्यावरूनच कळतं की तिकडे लोकशाही आणि काहीच ठिकलं नाही पाकिस्तान एक रोग नेशन आहे आणि ऑलरेडी त्यांचं सगळं काही संपलं आहे अजून काय आहे आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करते आपल्या सेनेचा झाल्याचा विजय या ठिकाणी मी सेनेला अभिनंदन करते आणि पुन्हा एका शाही जवानांना श्रद्धांजली अर्पित करते काँग्रेस पक्ष आपण देशासोबत आहोत आपल्या सेनेसोबत आहोत आणि नेहमी विजय ज़िंदाबाद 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 好了。 राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा